नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण कुशल मंगल आनंदी असाल अशी मी आशा करतो. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला जातो आहे. मी आपल्याला प्रॉमिस केलं होतं, पण काय करणार, थोडेसे कामानिमित्त बऱ्याचशा गोष्टी असतात मागे लागलेल्या, त्याच्यामुळे कंटिन्युटीमध्ये व्हिडिओज टाकणं जमत नाही. आणि थोडासा भरपूर दिवसांपासून व्याप पण होता मागे. आता थोडंसं मी विचार केला आहे की मी नित्य व्हिडिओ टाकायला चालू करेल. आणि हो, आज तुमच्यासाठी एक विशेष व्यक्ती आला आहे ज्याला तुम्ही बघतातच आहात. भरपूर वेळा माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्राम आयडीलाही तुम्ही बघितलं आहे. तर आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही नवीन व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आज जी विशेष व्यक्ती आहे ते माझे मित्र शक्ती उपासक अमितजी चटोले आपल्यासोबत आहे. त्यांचे अनुभव आणि त्यांच्या नजरेतून असणारी शक्ती उपासनेची परंपरा, तर आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. अमितजी चटोले, आपलं स्वागत आहे माझ्या Shri Mahant Rishikesh Nandgiri या युट्यूब चॅनलवरती. आपण कसे आहात?
मजेत, एकदम व्यवस्थित आहे. जगदंबाची कृपा आहे.
तर आपला परिचय आपण माझ्या व्ह्युअर्सला द्या.
जय श्री महाकाल, ओम काली. मी शक्ती उपासक अमित चटोले आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती की महंतांजींसोबत मी आपल्यासोबत काय व्हिडिओ आणि काय पूजापाठ किंवा काय शक्ती उपासक तुमच्या सर्वांसोबत समोरून येऊन हे घेऊन यावा.
आणि त्यांचे अनुभव पण होते आणि थोडंसं त्यांचा मराठीचा आणि त्यांचा थोडासा छत्तीसचा आकडा आहे. तर मी त्यांना म्हणेल की तुम्ही फील कम्फर्ट फील करा, है ना. आणि तुम्ही हिंदीमध्ये बोललं तरी चालेल आमच्यासोबत, है ना. तर अमितजी, मी आपल्याला एवढ्या वर्षांपासून बघत आहोत, आपण आपली मैत्रीला बरेचसे वर्ष झाले. तर अमितजी, आपण शक्ती उपासक जे आहात, तर आपण आपल्या शक्ती उपासनेबद्दलचा एक छोटासा परिचय लोकांना द्याल का? कारण खूप लोकांना आता काय आहे की लोक भरपूर सारी देवी देवता वगैरे बघत असतात, तर आपल्याकडे बघून लोकांना कळेल किंवा लोकांना आपल्या परिचयाने समजेल की आपण नेमकी शक्ती उपासक म्हणजे काय, असं तुम्ही सांगा लोकांना. तुम्ही तुमच्या हिंदीमध्ये बोलला तरी कम्फर्ट आहे, काही हरकत नाही. याच्याने उलट माझी पण हिंदी चांगली होईल आणि लोकांची इच्छा पूर्ण होतील की मी हिंदीमध्ये बोलेल.
शक्ति उपासक मेरी नज़रों में तो एक ये ऐसा विषय है कि आजकल के तौर पर मैं देख रहा हूँ कि आम जनता में भी देखने ये सारी बातें मिली है कि इंसान क्या करेगा, एक मंगलवार उपवास कर लेगा, दूसरे मंगलवार को पूजा कर लेगा, तीसरे मंगलवार को वो कहलाएगा कि मेरे अंदर शक्ति विराजमान हो गई और मैं शक्ति उपासक हो चुका हूँ। तो ये सरासर उस इंसान की बातें गलत है। शक्ति उपासक के लिए एक जिस तरह से एक बचपन से लेकर तुम एक बॉन्डिंग रखते हो, बचपन को ही लेकर तुम वो बॉन्डिंग के साथ पल बड़े और पलते बढ़ते हो कि ये तरीके से मैं अपनी उपासना या ये अपनी आगे के जो भी फ्यूचर में उसे बनना है या बढ़ना है, वो सारे कार्यों को लेकर वो चलता है। तो ऐसे ही उपासना है। उपासना कोई दिन या दो दिन का खेल तो है नहीं कि तुम बोल दो कि मैंने आज सीख लिया और मैं कल उपासक बन चुका, नहीं। शक्ति का प्रतीक जो बिंब है वो तुम्हारे जन्म से ही शुरुआत हो जाता है और वो जन्म से ही वो ऊर्जा तुम्हारे पास आना चालू हो जाती है। और वो उतने ऊर्जा को तुम कितने समय तलक लेकर चले हो और वो समय के लिए तुमने वो ऊर्जा प्राप्ति के लिए क्या-क्या किया है, तो वो जब जाकर वो उपासक कहला जाता है। जैसे कि उसके लिए कुछ साधना है, कुछ व्रत है, कुछ नियम है, कुछ पूजा है, कुछ पाठ है, कुछ तंत्र साधना है, कुछ तंत्र साधनाएं हैं, तो वो इंसान जब उपासक कहलाएगा।
हमारी तरफ बात की जाए।
और तुम कह दोगे कि नहीं, मैंने आज दिन या दो दिन में पूजा पाठ कर ली या कोई गुरु पकड़ लिया, मैंने उसकी उंगली थाम ली और मैं उपासक बन गया, तो ये सरासर गलत है।
मतलब जैसे कि आपका बोलना है कि जैसे आदमी को अगर उच्च शिक्षित होना है तो उसे पहली कक्षा से लेके 12वीं कक्षा तक, उसके बाद में ग्रेजुएशन, पोस्ट ग्रेजुएशन करके तभी वह उच्च शिक्षित कहलाता है। इसी तरह पाठ्यक्रम शक्ति उपासना का भी होता है।
जी जी जी।
और जब अभी हम लोग सब पूरा देख रहे हैं कि सोशल मीडिया है, अभी फेसबुक और इंस्टाग्राम का दिन है, हमें सोशल मीडिया से जुड़ना चाहिए। आप और मैं भी यूट्यूब की एक जरिया है हमारे लिए आणि यूट्यूबमधून आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू पण शकतो की आपल्याला चांगल्या गोष्टी काय सांगायचं आहे. तर प्रत्येक गोष्टीला एक चांगली कला पण असते आणि एक वाईट कला पण असते. तर याच्यामध्ये ही जी एक वाईट किनार वाढत चाललेली आहे, लोकांनी यूट्यूब किंवा सोशल मीडिया मार्फत चांगलं सांगणं कमी आणि वाईट सांगणं जरा जास्त चालू केलेलं आहे. म्हणजे मी काही काही महाभक्त असेही बघतो अमितजी की ज्यांना हे धोतर उपरणं घालायचा सुद्धा कंटाळा येतो, जे अगदी शर्ट पॅन्ट घालून पण देवाची पूजा करतात. म्हणजे आपल्या घरातली जी देव उपासनेची पूजा आहे ती हे लोक शर्ट पॅन्ट घालून पण करतात. अगदी कशाही भांड्यामध्ये दही दूध घेऊन ते डायरेक्ट देवावरती ओढतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता श्रावणच्या दिवशी आपण श्रावणामध्ये कपालेश्वर महादेवांना गेलो, तर कपालेश्वर महादेवांना गेल्यानंतर मी तिथेही तुम्हाला ती सिच्युएशन दाखवली आणि तुम्हाला तेव्हाही मी बोललो की लोकांना हा सुद्धा सेन्स राहिलेला नाही आहे की एक तांब्याचा तांब्या आणावा, त्याच्यामध्ये दुधाची पुडी फोडावी, ती दूध टाकावं आणि मग तांब्याने ते वाहावं, ते तांब्याने ते दूध अर्पण करावं. पण लोक अगदी म्हणजे त्याला यूज टू घेतात. लोक म्हणजे इतका डेंजरपणा असतो तुम्हाला की तुम्ही बघितलं असेल की नाही काय माहिती, अशी प्लास्टिकची दुधाची पिशवी फोडतात आणि अशी धार त्या देवावरती मारतात. अरे काय तुम्ही म्हणजे हे तुम्हाला दाखवायचं काय आहे? तुमच्याकडे नसेल तर निदान तुम्ही एखादा नारळ फुटलेला असेल, त्याची करवंटी असते, त्या करवंटीमध्ये तुम्ही ते दूध घ्या आणि ते देवाला वाहा, किंवा ते दूध कोणाला तरी सांगून तुमच्या हाताच्या करतलावरती घ्या, मग ते दूध तुम्ही वाहा. पण हे करणं किती चुकीचं आहे, है ना? तर ह्या गोष्टी खूप साऱ्या सोशल मीडियावरती चालतात आणि या गोष्टींवरती प्रकाश टाकणारी खूप कमी लोक आहेत. लोक हल्ली तिलक सुद्धा, लोकांना तिलकचं सुद्धा महिमा माहिती नाही आहे की आपण कशा पद्धतीने तिलक लावलाय. आज तुम्ही जो तिलक लावलाय, तुम्ही जे कुंकू लावला आहे, मी जो तिलक लावलाय, हे आपण शक्ती उपासने परंपरेतून येतो, शक्ती उपासकांच्या, म्हणून आपले हे तिलक असे आहेत. पण हल्ली लोकांना काय झालंय माहिती का, लोकांना फक्त सोशल मीडियावरती देखावा झाला आहे. माझं म्हणणं हे नाही की तुम्ही सोशल मीडियावर टाकू नका, तुम्ही सोशल मीडियावर टाका, पण तुम्ही धर्माच्या बाजूने वागा, तुम्ही धर्माच्या बाजूने बोला आणि तुम्ही धर्माच्या पद्धतीने बोललं पाहिजे.
बराबर है।
की आज जसं तुमचे पण काही अनुभव असतील याच्यामध्ये शक्ती उपासनेमध्ये, की लोक तुमच्याकडे पण ज्या वेळेला येतात किंवा तुम्ही मंदिरात जात असाल त्यावेळेला तुम्हीही ह्या गोष्टी अनुभवत असाल की लोकांना म्हणजे तुमच्याकडे आलेला शिष्यही तुम्हाला म्हणत असेल की गुरु मी आज तुमच्याकडे आलो आणि उद्या मला सगळं शिकवून द्या म्हणून. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही काय तुमचं मत व्यक्त कराल?
नहीं, ये बात तो उतनी शक्य है ही नहीं। और सोशल मीडिया पर जाना, ये सब कुछ दिखाना, या फिर जब तुम्हारा मन चाहा, जब तुमने धोती ऊपर न लगा लेना या तिलक लगा लेना, तो तुम कर क्या रहे हो? अगर तुम सच्चे उपासक हो और अगर सच्ची साधना करते हो, तो जिस तरह से एक माँ अपने बच्चे के प्रति भावना रखती है, प्यार रखती है, उसी तरह से अगर वो बच्चा अपनी माँ के लिए वो भावनाएं जब जागृत करता है, तो जैसे ही तुम जन्म से आते हो, तो तुम जन्म से लेकर तो अब तक का सारा प्रसंग सोशल मीडिया को तो नहीं दिखाते।
नहीं.
तो वैसे ही तुम्हारा भाव अगर भक्ति का होगा, तो तुम सोशल मीडिया के थ्रू अगर वो दिखाना चालू करोगे, तो ये सरासर गलत है। जिस तरह से माँ के साथ तुम अपने जन्म देती माँ के साथ रहे हो, वैसे ही अगर ये जगदम्बा को तुम जिस दिन अपनी माँ मान लोगे तो सोशल मीडिया की कोई जरूरत ही नहीं गिरेगी।
जरूरत नहीं गिरेगी। और अगर मेरे दायरे से मुझे ऐसे लगता है कि अगर सोशल मीडिया की जरूरत भी है, लोगों को दिखाना भी है, क्योंकि जब आप और मैं भी बात करते हैं तो बहुत सारी चीजें अभी भी लोगों को पता नहीं है, है ना?
नहीं।
उस दिन जब हम बात कर रहे थे तो लोगों को ये भी नहीं पता है कि प्रभु श्री रामचंद्र जी के माता जी का नाम क्या था, है ना?
जी जी।
लोगों को इतना भी नहीं पता है।
जी।
तो इसके लिए हमें लोगों के प्रति अवेयरनेस बढ़ाने के लिए, हमें हिंदू धर्म को जागृत करने के लिए हमें ये करना है। जैसे आपने भी देखा कि फिलहाल अभी जो पूरे भारतवर्ष में कितनी गंदगी फैल रही है, कितनी गंदगी तरीके से छोटी छोटी बच्चियों के ऊपर अत्याचार हो रहे, बलात्कार हो रहे, हम सरासर इसकी निंदा करते हैं, बहुत कड़ी निंदा हम लोग करते हैं, लेकिन इस चीज को भी कभी हमें रोकना चाहिए।
जी। जी, बरोबर।
और इसके लिए हम क्या कर सकते हैं, इसके लिए आप क्या संदेश लोगों को देंगे?
देखो, संग से सत्संग बढ़ता है। अगर तुम्हें दिखाना ही है, जैसे कि अभी आपकी हमारी बात हुई थी कि हम भी यूट्यूब के माध्यम से लोगों को बता रहे हैं कुछ, तो संग से सत्संग बढ़ता है। अगर तुम्हें बताना है, अगर तुम्हें कुछ दिखाना है, तो तुम हिंदुत्व इंसान को समझाओ कि श्री रामचंद्र हमारे लिए क्या मायने थे, उनका परिवार हमारे लिए क्या मायने था। हाँ, तुम कुछ तो भी उल्टी सुल्टी पूजा पाठ दिखाकर इंसानों को बहकाओगे तो वो गलत है। सोशल मीडिया के माध्यम नजर से तुमको दिखाना ही है तो फिर तुम जो है हिंदू सनातन धर्म जिसे कहा जाता है, तो उसके बारे में उन्हें समझाओ, उसके बारे में उसे उन्हें दिखाओ, या फिर क्या तौर तरीके थे, श्री रामचंद्र जी ने हमारे लिए क्या कुछ नहीं किया, श्री कृष्ण ने हमारे लिए क्या कुछ नहीं किया, ये सारी बातें तुम समझा सकते हो। पर कुछ तभी उल्टी सुल्टी पूजाएं क्रिया कर कर दिखाना ये गलत बात है।
ये गलत बात है। तो मतलब हमारी बातें तो वैसे कभी ख़त्म नहीं होने वाली है, हम तो बहुत सारी बातें करेंगे ही। और मुझे बहुत अच्छा लगा कि आपके साथ बात करके, और आगे की एपिसोड में भी हम लोगों को शक्ति परंपरा क्या होते हैं और आपके अनुभव क्या है शक्ति उपासना में, तो लोग ये भी सुनने के लिए बहुत आतुर रहेंगे।
जी जी, पक्का।
तो मैं चाहूँगा कि आप हमारे लिए ऐसे ही वक्त निकालिए और हम दोनों का संवाद एक बहुत सुंदर तरीके से लोगों तक जाए और लोगों को भी समझ में आए कि हमने किस तरीके से काम करना चाहिए, किस तरीके से हमने पूजा पाठ करना चाहिए।
अच्छा। जी जी।
तो मैं बहुत दिल से आपको धन्यवाद देता हूँ अमित जी, कि आप मेरे कहने पर आप मेरे साथ जुड़े हैं और म्हणजे अगदी खरं सांगायचं तर अमित आमचा फार म्हणजे तो असा बोलायला फार बोलतो आणि मित्र आहे म्हणून मी बोलू शकतो त्यांच्याशी. ते असे बोलायला फार बोलून जातात, पण कॅमेरासमोर त्यांचं बोलणं म्हटलं की त्यांना थोडंसं एन्झायटी होतं की मी कसं बोलू, मी काय बोलू. पण मी त्यांना सांगितलंय की तुमच्याजवळ जर एवढं नॉलेज आहे, तुम्ही पण छान उपासक परंपरेत नाही येतात, तर तुम्ही पण बोललं पाहिजे, कारण जर तुम्ही बोलले तर लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचणार आहे.
नक्की, नक्की, नक्की.
आणि ते पण आता हळूहळू मी त्यांना ट्रेन करेल सोशल मीडियावरती येण्यासाठी आणि छान वाटेल मला त्यांच्यासोबत बोलायला, गप्पा मारण्यासाठी. सो आजचा एपिसोड आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे सांगायला नक्की विसरू नका. आणि जर हो आतापर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ सगळ्यात जास्त व्हायरल होऊ द्या, जेणेकरून आपण कुठल्या कुठल्या अजून नवीन नवीन चांगल्या टॉपिक्सवरती बोलायचं आहे ते आपल्याला समजेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.
जय महाकाल.